बऱ्याच वेळेस आपण आपल्याच हाताने आपलं रोजचं आयुष्य किंवा जगणं कठीण करून घेतो, उदास करून घेतो. जीवनात काहीही रस उरलेला नाही असं आपण वागायला लागतो. पण खरं तर जीवनात सुखी राहण्यासाठी फार छोट्या छोट्या गोष्टी कराव्या लागतात. मोठ्या गोष्टी करण्याची काहीही गरज नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे जीवनात सुखी राहण्याचे 7 नियम. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. नंबर 1, आपल्या भूतकाळाच्या बाबतीत शांती ठेवा, जेणेकरून आपल्या भूतकाळाचा परिणाम आपल्या वर्तमान काळावर होणार नाही. आपल्याला प्रत्येकाला सवय असते, आपण भूतकाळात फार रमतो. भूतकाळातील काही आठवणी सुखद असतात आणि काही आठवणी या दुःख देणाऱ्या असतात. भूतकाळातील दुःखाच्या आठवणींमध्ये माणूस जास्त रमला तर त्याचा वर्तमान काळावर परिणाम होतो. आपला वर्तमान काळ आपण अशांत करून घेतो. भूतकाळातील गोष्टींच्या सततच्या विचारामुळे आपण तणावात राहतो. परिणामी वर्तमानातील आनंदाचे क्षण आपण गमावतो. त्यामुळे भूतकाळात रममाण होण्यापेक्षा भूतकाळातील घडलेल्या घटनांकडून धडे घेऊन आपण आपला वर्तमान सुधारायला हवा. नंबर 2, दुसरे लोक तुमच्या बाबतीत काय विचार करतात याच्याशी तुम्हाला काहीही घेणं देणं नाही. खरं तर आपल्याबद्दल कोण काय विचार करतो या गोष्टीने आपल्या आयुष्यात काहीही फरक पडत नसतो, पण आपल्या अतिविचारामुळे आपण तो फरक पाडून घेतो. आपल्या कामावर लक्ष द्यायचं सोडून आपण लोकांवर लक्ष देतो, त्यांच्या बोलण्याकडे लक्ष देतो. अशाने आपण आपल्या आयुष्यातील शांतता घालवून बसतो. त्यामुळे आयुष्य शांततेत आणि आनंदात घालवायचं असेल तर लोक काय म्हणतात याकडे दुर्लक्ष करा. लोकांच्या काहीही म्हणण्याने आपल्या आयुष्यात काहीही फरक पडत नसतो. फरक तर तेव्हा पडतो आपण जेव्हा लोकांच्या गोष्टी मनाला लावून घेतो. तुम्ही गोष्टी मनाला लावून घेत असाल तर त्यात तुमचंच नुकसान होणार आहे, लोकांचं नाही. त्यामुळे लोकांचं बोलणं कितपत मनावर घ्यायचं हे आपण स्वतः ठरवायचं असतं. नंबर 3, वेळेनुसार सगळ्या गोष्टी ठीक होत जातात. त्यामुळे प्रत्येक गोष्टीसाठी वेळ देत जा. माणसामध्ये संयम नावाचा प्रकार फार कमी असतो. एखादी गोष्ट घडली तर ती अशीच का घडली, मला तशीच हवी होती, असं घडायला नको होतं, आता मी काय करणार, कसं करणार, असा माणसाचा स्वभाव असतो. प्रत्येक गोष्टीसाठी जशी योग्य वेळ असते तशी ती गोष्ट पूर्ण होण्यासाठी काही कालावधी जाऊ द्यावा लागतो.
आनंदाचे क्षण कितीही चांगले वाटले तरी ते धरून ठेवता येत नाही, फार काळ राहत नाहीत. अगदी त्याचप्रमाणे दुःखाचे क्षण असतील तर अशा वेळेस संयम ठेवायला हवा, कारण तेही क्षण निघून जातात. गरज असते ती फक्त थोडा वेळ देण्याची. त्यामुळे जेव्हा मन अशांत असेल अशा वेळेस थोडा संयम ठेवा, थोडा वेळ जाऊ द्या, सगळ्या गोष्टी आपोआप सुरळीत होतात. नंबर 4, तुमच्या आनंदावर तुमच्याशिवाय इतर कोणाचाही अधिकार नाही. माणूस त्याच्या दुःखाला, चांगल्या वाईट प्रसंगाला तो स्वतः जबाबदार असतो. अगदी त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यात जे काही आनंदाचे क्षण येतील ते उपभोगण्याचा देखील आपल्याला अधिकार असतो. ते आनंदाचे क्षण देखील आपल्या चांगल्या कामाचं फळ असतं. तुम्ही केलेल्या चांगल्या गोष्टी आणि त्यातून मिळालेले आनंदाचे क्षण, त्यावर फक्त तुमचा अधिकार असतो, इतर कोणाचाही नाही. ज्याप्रमाणे आपल्या आयुष्यातील प्रत्येक वाईट क्षणाला आपण स्वतः सामोरे जातो, अगदी त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यात येणारे आनंदाचे क्षण, त्यावर देखील आपला अधिकार असतो. ते देखील आपल्याला अनुभवता यायला हवे, त्या क्षणांचा उपभोग घेता यायला हवा. नंबर 5, आपली तुलना इतरांशी करू नका आणि इतरांना आपल्या दृष्टिकोनातून जज देखील करू नका, कारण समोरच्याचा जीवन प्रवास काय आहे हे ज्याचे त्याला माहीत असतं. प्रत्येकाला सवय असते, अगदी छोट्या छोट्या गोष्टीत देखील आपण इतरांशी तुलना करतो. आपल्या आजूबाजूला जे कोणी आहे, आपल्या ओळखीतले असतील किंवा आपल्या घरातील माणसे असतील, आपण आपली तुलना त्यांच्याशी करतो. प्रत्येकाचं आयुष्य वेगळं आहे, प्रत्येकाचा संघर्ष वेगळा आहे. त्यामुळे वरवर दिसणाऱ्या गोष्टींवरून आपण आपली तुलना इतरांशी करू शकत नाही. कदाचित समोरच्या व्यक्तीने आपल्यापेक्षा जास्त कठीण काळ अनुभवलेला असू शकतो, त्याच्या आयुष्यात आपल्यापेक्षा जास्त दुःख असू शकेल. म्हणून कोणालाही कधीही जज करायला जाऊ नका. कोणाच्याही बाबतीत कुठल्याच निष्कर्षापर्यंत कधीही पोहोचू नका, जोपर्यंत आपल्याला त्याच्याविषयी संपूर्ण माहिती होत नाही तोपर्यंत. आणि आपल्याला समोरच्याबद्दल सगळी माहिती झाली तरी देखील आपण त्याच्याशी आपली तुलना करणे हे चूकच ठरेल, कारण प्रत्येक व्यक्ती वेगळा असतो, त्याचे विचार, त्याची सुखदुःख वेगळी असतात. आणि तरी देखील आपण आपली तुलना इतरांशी करत असू तर आपण आपल्या आयुष्यातील शांतता गमावून बसतो आणि अशांततेला आमंत्रण देतो. नंबर 6, खूप जास्त विचार करणं सोडून द्या. प्रत्येक प्रश्नाचे उत्तर माहीत करून घ्यायलाच हवं असं नाही. अज्ञानात सुख असतं म्हणतात ते यासाठीच. कधी कधी माणसाला काही गोष्टी माहीत नसलेल्या चांगलं असतं, त्या माहीत झाल्या की माणूस दुःखी होतो.
जोपर्यंत तो काही गोष्टीत अज्ञानी असतो किंवा त्याला गोष्टी माहीत नसतात तोपर्यंत तो कसलाही विचार करत नाही, आनंदाने जगतो. पण एखादी नको असलेली गोष्ट त्याला कळाली तर त्याची शांती हरवून बसते. आयुष्यात प्रत्येक प्रश्नाचं किंवा प्रत्येक समस्येचं उत्तर शोधत बसू नका. काही उत्तरं वेळ आल्यावर आपोआप मिळतात, न शोधता. त्या उत्तरांसाठी आपण आपला अमूल्य वेळ वाया घालवता कामा नये. नंबर 7, आनंदी आणि हसतमुख राहा, कारण जगातल्या सगळ्या समस्यांची मालकी तुमची नाही. आपण असे वागतो कधी कधी की जगातल्या सगळ्या समस्या, सगळी संकटे ही फक्त आपल्याच वाट्याला आलेली आहेत आणि आपणच या जगात सगळ्यात जास्त दुःखी, कष्टी आहोत. खरं तर असं अजिबात नसतं. आपण जेव्हा बाहेर पडतो, समाजात वावरतो, त्यावेळेस आपल्याला कळतं की आपल्यापेक्षा जास्त दुःख असलेल्या व्यक्ती या समाजात आहेत. कितीतरी असे लोक आहेत जे त्यांच्या रोजच्या सामान्य गरजा देखील भागवू शकत नाहीत, तरी देखील ते आनंदात राहतात. आणि बऱ्याच वेळेस आपल्याकडे सगळं काही असताना देखील आपण दुःखी असतो. याचं कारण म्हणजे आपण असमाधानी असतो. आपल्याकडे जे काही आहे त्यात आपण समाधानी राहत नाही. सतत कसली तरी भूक असते काहीतरी मिळवण्याची, आणि ते मिळवत असताना मी किती लाचार आहे, माझ्याकडे हे नाही ते नाही अशा तक्रारी आपण करत असतो. पण या सगळ्या गोष्टी व्यर्थ आहेत. तुम्हाला आनंदी आणि समाधानी राहायचं असेल तर अगोदर ही गोष्ट आपल्या डोक्यातून काढून टाका की जगात फक्त मला एकट्याला समस्या आहेत, मीच एकटा कसा अडचणीत आहे. आयुष्यात प्रत्येकाला अडचणी आहेत, संकटे आहेत. प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या परीने त्यांचा सामना करत असतो आणि आनंदी राहण्याचा प्रयत्न करत असतो. आयुष्यात आनंदी राहायचं तर आजूबाजूला खूप दुःख आहे आणि त्यातल्या त्यात माझं दुःख फार कमी आहे या दृष्टिकोनातून स्वतःकडे पहा. आयुष्यात सतत पॉझिटिव्ह, सकारात्मक राहण्याचा प्रयत्न करा, तरच तुम्ही आनंदी आणि समाधानी राहू शकाल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.